Kolhapuraतील पाचगाव रोडवर प्रचंड खड्डे पडले आहेत. त्यासाठी नागरिकांनी अनेक वेळा आंदोलनं केली आहेत. अखेर महापालिकेला खड्डे मुजवण्याचा मुहूर्त मिळाला, पण रस्त्याखालील पाण्याच्या पाईपलाईनची गळती न काढताच महापालिकेनं रस्त्याचं पॅचवर्क करण्याचं काम सुरू केलं. ही बाब लक्षात आल्यानं नागरिकांनी काम बंद पाडलं.
Kolhapuraतील पाचगाव रोड प्रचंड खड्डेमय बनलाय. गेले 6 महिने नागरिकांनी पाठपुरावा केल्यानंतर आज महापालिकेनं खड्डे मुजवण्याला प्रारंभ केला. पण महापालिकेच्या अजब कारभाराचा नमुना इथंही पाहायला मिळाला. जगताप नगरजवळ असलेल्या रस्त्याखालील पाण्याच्या पाईपलाईनला गळती लागली आहे. ही गळती तशीच ठेवून रस्त्याचं पॅचवर्क केलं जात होतं. त्यामुळे नागरिकांनी हे काम बंद पाडून सामाजिक कार्यकर्ते तानाजी जाधव यांना बोलावून घेतलं. त्यांनी पाणी पुरवठा विभागाचे शाखा अभियंता राजेंद्र हुजरे यांना घटनास्थळी बोलावून घेऊन पाईपलाईनची गळती काढल्याशिवाय खड्डे मुजवू देणार नाही असा पवित्रा घेतला. त्यानंतर हुजरे यांनी तातडीनं गळती काढण्याचं काम करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी आप्पा कांबळे, प्रवीण मोरे, ज्योती वाघे, सुलोचना सांगले, छाया अतिग्रे, अर्चना मिठारी, सुशांत वाघे, मारुती दाभाडे, अंकुश शिंदे उपस्थित होते.